मराठवाड्यामध्ये गेल्या चार दिवसांपासून अतिवृष्टी सुरू आहे आणि या अतिवृष्टीमुळे अकरा लाख हेक्टरपेक्षा जास्त पिकांचं नुकसान झालेलं आहे. महिन्याभरामध्ये काढणीला येणारा सोयाबीन आणि कापूस आणि इतर पिके ही नगदी पैसा मिळवून देणार असले तरी या अतिवृष्टीमुळे या पिकांचं नुकसान झालेलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लातूर जिल्ह्यामध्ये उदगीरमध्ये एका कार्यक्रमाला तेव्हा जेव्हा ते गेले त्यावेळी फडणवीस आणि शिंदे यांनी बांधावर पाहणी सुद्धा केली आणि पंचनामे करण्याचे आदेश दिले गेले. आणि दुसरं महत्वाचं म्हणजे एनडीआरएफ चे निकष बाजूला ठेवून शेतकऱ्यांच्या पाठीशी सरकार उभं असणार असंही त्यांनी म्हटलेलं आहे, म्हणजे त्यांनी ग्वाही दिली. नमस्कार, मी Manoj Bhoyar, to the point या माझ्या शो मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे आणि माझ्यासोबत मराठवाड्याचे मॅक्स महाराष्ट्राचे ब्युरो चीफ धनंजय सोळंके सुद्धा आहेत आणि आम्ही मराठवाड्याच्या अतिवृष्टीवर चर्चा करणार आहोत. दुष्काळ वाड्यात सदोदित असणारा मराठवाडा हा ओला दुष्काळानं सध्या ग्रस्त आहे. विरोधकांनी मागणी केली आहे की ओला दुष्काळ जाहीर करावा, पण ज्या ज्यावेळी अशी मागणी केली जाते त्या त्यावेळी ती मागणी पूर्ण केली जात नाही. इतकंच सांगितलं जातं धनंजय की तुम्हाला एनडीआर याचे जे निकष आहे केंद्राचे ते बाजूला ठेवून मदत केली जाईल. काय चित्र आहे मराठवाड्यातलं?
तर प्रामुख्याने जर पाहिलं तर मराठवाड्याची जी कायम ओळख आहे ती म्हणजे दुष्काळवाडा अशी मराठवाड्याची कायम ओळख झालेली आहे. कारण मराठवाड्यातील शेतकऱ्यांचा असो, नागरिकांची असो, कायम ज्या गोष्टीवर चर्चा होत असते ती म्हणजे या ठिकाणचा पाणी प्रश्न हा महत्वाचा आहे. मात्र आता जर पाहिलं तर सुरुवातीच्या कालावधीमध्ये मराठवाड्यामध्ये या ठिकाणी अतिवृष्टी झालेली होती. अगोदर या अगोदर दुष्काळ पडलेला होता, त्यानंतर अवकाळी पावसाची जी भरणा आहे तो झालेला होता आणि पावसाची जी काही उघडीप होती म्हणजे गेल्या अडीच महिन्याच्या कालावधीमध्ये म्हणावा तसा समाधानकारक पाऊस हा मराठवाड्यात झालेला नव्हता. त्यामुळं अगोदरच शेतकरी हा चिंतित होता. पिकं जरी चांगली आलेली असली तरी प्रामुख्यानं मराठवाड्यातील जे प्रमुख प्रकल्प आहेत, ज्यात अकरा प्रकल्प येतात, त्या अकरा प्रकल्पांनी तळ गाठलेला होता. मात्र गेल्या जवळपास तीन तीन ते चार दिवसापासून जो मुसळधार पाऊस झालेला आहे त्यामध्ये मराठवाड्यातील जी प्रमुख प्रकल्प आहेत, ज्याच्यामध्ये विष्णुपुरी असेल, येलदरी असेल, त्याच पद्धतीने इसापूर ही जी प्रकल्प आहेत, हे जायकवाडी प्रकल्प आहे, हे सगळे प्रकल्प आता शंभर टक्के भरलेले आहेत. एकीकडं शेतकऱ्याला बसलेला जो चाप आहे त्याच्यामध्ये सुरुवातीच्या काला कालावधीमध्ये दुबार पेरणी करण्यात करण्यात आली, कारण सुरुवातीच्या कालावधीमध्ये मराठवाड्याच्या पट्ट्यात जो आहे प्रामुख्यानं नांदेड, लातूर, बीड, उस्मानाबाद हा जो पट्टा आहे त्या पट्ट्यामध्ये पाऊस झालेला नव्हता, त्यामुळे शेतकरी अगोदर चिंतेत होता. दुसरी गोष्ट अशी आहे की या अगोदर अवकाळी पावसाचा जो तडाखा बसला होता त्यामध्ये सुद्धा पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. शेतकऱ्यांना दुबार पेरणीची वेळ आलेली होती. एकीकडे बँका सुद्धा कर्ज देत नव्हत्या आणि पीक विम्याची जी रक्कम आहे ती सुद्धा अद्यापही मिळाली नव्हती. आणि या सुमारास गेल्या चार दिवसापासून जो अवकाळी पाऊस झाला त्याचा तो पाऊस इतका प्रचंड झाला की मराठवाड्यातील छोटे मोठे आणि जे काही प्रकल्प आहेत ते आज घडीला तुडुंब भरलेले आहेत. एकूण जे मराठवाड्यातील जे पिकं आहेत ज्याच्यामध्ये सोयाबीन असेल, उडीद असेल, मूग असेल, ही जी हाताला आलेली पिकं होती ती अक्षरशः संपली, शंभर टक्के त्यांचं नुकसान झालेलं आहे, कारण पूर्णतः पिके पाण्याखाली गेलेली आहेत. मराठवाड्यात जवळपास बारा लाख हेक्टर क्षेत्राचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. एकट्या नांदेड जिल्ह्यात जर विचार केला तर अडीच लाख हेक्टर क्षेत्रावरील मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. राज्य सरकारच्या वतीनं जरी पंचनाम्याचे निर्देश देण्यात आले, आज मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, राष्ट्रपती ह्या लातूर जिल्ह्यामध्ये होत्या. मुख्यमंत्र्यांनी सुद्धा बांध्यावर जाऊन त्यांची पाहणी केली. त्यांनी जरी पंचनाम्याचे आदेश दिले असतील तर पीक विमा कंपन्यांकडून जे आदेश देण्यात आलेले आहेत की बहात्तर तासामध्ये त्याचे पंचनामे करावेत, त्या ठिकाणचे फोटो आपले कळत. मात्र परिस्थिती अशी आहे की बहात्तर तासात शेतकरी शेतात जाणं तर सोडा, मात्र बांधावर जाणं सुद्धा शक्य शक्य नाहीये. काय बऱ्याच गावांना त्याचा वेढा पडलेला आहे. त्यामुळे सरकारने या गोष्टीकडे विचार करणं सुद्धा गरजेचं आहे.
अगदी धनंजय, माझा आवाज येतोय?
हो सर.
धनंजय धनंजय हा माझा मुद्दा असा आहे की अत्यंत मराठवाड्यातली भीषण परिस्थिती आहे. हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर, उस्मानाबाद या जिल्ह्यांमध्ये कोरडा दुष्काळ अनेक वेळा आपण पाहिलेला आहे आणि कोरड्या दुष्काळाची झळ मराठवाड्यातल्या अनेक शेतकऱ्यांना सालोनसाल बसत आलेली आहे. आता महिन्याभरामध्ये अं, हे पीक हाती येणार होतं, म्हणजे काढणीला घेणार होते शेतकरी. सोयाबीनला शेंगा आल्या, कापसाला बोंड आली, मक्याला मक्यानेही तुरे टाकले होते. असं सगळं चांगलं वातावरण होतं. सुरुवातीला आपण पाहिलं की साधारणतः ऑगस्ट आणि सप्टेंबरच्या महिन्यांमध्ये रिमझिम रिमझिम पाऊस होता आणि तो तसा शेतीच्या पिकांना खूप पूरक असा पाऊस होता. आजची परिस्थिती मात्र अत्यंत भीषण आहे. कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी, हे मराठवाड्यातले आहेत, बीड जिल्ह्यातले आहेत, त्यांनी किती जिल्ह्यांचा दौरा केला, प्रशासनाला आदेश दिले, कारण जोपर्यंत मंत्री बांधावर जात नाही, पीक पाहणी करत नाही, शेतकऱ्यांशी संवाद साधत नाही, तोपर्यंत यंत्रणा कामाला लागत नाही. पीक विम्याचे पैसे शेतकऱ्यांना Maharashtra त कुठेही लवकर मिळत या आतापर्यंत मिळालेले नाहीये. आणि मग ऐनवेळी सत्ताधारी काय करतात, म्हणजे महाविकास आघाडीचं सरकार असो किंवा महायुतीचं, ते काय सांगतात की पीक विम्यांना आम्ही आदेश दिलेले आहेत, त्यांच्यावर ही कारवाई करू, बँकांना सांगितले आहे की नुकसान भरपाई लवकरात लवकर देण्यासाठी तुम्ही पावलं उचला वगैरे वगैरे.
धनंजय बोला.
निश्चितच आपण ज्या पद्धतीनं सांगितलं की ज्या पद्धतीनं सरकारनं आदेश दिलेले आहेत, मात्र जे चाकोरीबद्ध आदेश आहेत, ज्या पद्धतीनं तुम्ही सांगताय की बहात्तर तासाच्या आतमध्ये त्या त्या ठिकाणचे फोटो तुम्ही अपलोड करावेत अथवा पंचनाम्याचे फोटो अपलोड करणे गरजेचे आहे, त्या पद्धतीचे निर्बंध तुम्ही कंपन्यांनाही घाला असं शेतकऱ्याकडून मागणी होती. कारण ज्या बहात्तर तासाच्या आतमध्ये जरी आम्ही फोटो अपलोड केलं तर मदत सुद्धा बहात्तर तासाच्या आतमध्ये शेतकऱ्यांना मिळावी असा एक वेगळा सूर निघताना पाहायला मिळतोय. प्रामुख्यानं जर पाहिलं तर Maharashtra तलं आणि प्रामुख्यानं मराठवाड्यातलं जे राजकारण आहे त्यामध्ये एकमेकावर आरोप आणि प्रत्यारोप, कोणाला किती सीटा मिळणार ह्याच गोष्टीवर चर्चा होताना पाहायला मिळतंय. प्रत्यक्ष बांधावर जाणारे जे काही लोकप्रतिनिधी आहेत ते फार कमी आहेत. शेतकरी आता फार मोठ्या पेचात आणि पेच प्रसंगामध्ये अडकलेला पाहायला मिळतोय, कारण एकीकडं आसमानी संकट आणि दुसरीकडे सुलतानी संकट म्हणलं तर वावगं ठरणार नाही. कारण पीक विमा कंपन्यांची जी मनमानी चालू आहे त्यामध्ये आर्द्रता मापक जे यंत्र आहेत जे काही पीक विमा कंपन्याकडून बसण्यात आलेले आहेत मराठवाड्यातील, मी फार काळजीपूर्वक बोलतो ही गोष्ट आणि फार जिम्मेदारीने ही गोष्ट बोलतोय की मराठवाड्यामध्ये जे पीक विमा कंपन्याकडून बसण्यात बसवण्यात आलेले जे आर्द्रता मापक यंत्र आहेत ज्यांचं रेकॉर्ड मंत्रालयामध्ये त्याचं ठेवण्यात आलेलं असतंय, मराठवाड्यातील ते आर्द्र आर्द्रता मापक यंत्र ज्या ज्या खेड्यात बंद ठेवले ते अक्षरशः धूळ खात पडलेले आहेत. म्हणजे जे रेकॉर्ड पीक विमा कंपन्या त्याच्याकडून घेत असतात ते रेकॉर्डच अक्षरशः बंद आहे. ही सत्यता आहे. म्हणजे शेतकऱ्यांना मिळणारा मोबदला हा मिळणार कसा, सगळ्यात मोठा प्रश्न हा असणार आहे सर. त्यामुळं शेतकरी
बरोबर बरोबर. माझा प्रश्न हाही होता की जोपर्यंत मंत्री बांधावर जात नाही आणि प्रशासनाला आदेश देत नाही तोपर्यंत त्या खडबडून जाग्या होत नाही आणि वेगानं पावलं टाकत नाही. ही आजपर्यंतची या प्रशासनाची स्थिती आहे. त्यांना काही घेणं देणं नसतं शेतकऱ्यांच्या दुःखाशी. आज काय झालं की Maharashtra मध्ये लाडकी बहीण योजनेचा प्रचार करण्यासाठी सत्ताधारी कामाला लागलेले आहेत. जागोजागी लाडकी बहिणीचा लाडकी बहीण योजनेचा प्रचार करतायत. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हे उदगीरला एका वेगळ्या कामासाठी गेले होते आणि त्या निमित्तानं ते बांधावर पोहोचले. पण माझा प्रश्न असा आहे की राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे हे शेतकऱ्यांच्या बांधावर गेले का? त्यांच्या मराठवाड्यातला हा हे अस्मानी संकट आहे, ते बीड जिल्ह्यातले आहे, त्यांनी किती जिल्ह्यांचे दौरे केले आणि तुम्ही काय बातम्या वाचल्या त्यांच्या संदर्भामध्ये?
कृषी मंत्री निश्चितच, कारण कृषी मंत्र्याची ती जिम्मेदारी आहे, प्रत्येक जिल्ह्यामध्ये काय घडतंय ते पाहणं त्यांची जिम्मेदारी. जरी ते बीड जिल्ह्यामधून येत असतील तरी पूर्ण Maharashtra तील शेतकऱ्यांची जी काही दातृत्व आहे ते कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्याकडे आहे. आजच्या तारखेतील त्यांचा परभणी जिल्ह्याचा दौरा होता, तर विरोधी पक्षातले जसे विरोधी पक्षातील अंबादास दानवे व आदित्य ठाकरे हे नांदेड जिल्ह्यातील जे पीक पाहणी दौऱ्यावर दाखल झाले होते. आपण ज्या पद्धतीनं सर म्हणलेत की आजच्या तारखेमध्ये द्रौपदी मुर्मू राज्याच्या देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू ह्या लातूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर होता. त्या त्या निमित्त प्रोटोकॉलनुसार उप उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री हे लातूर जिल्ह्यावर होते आणि त्या अनुषंगानं त्यांनी लातूर जिल्ह्यातील गोष्टी जे शेताच्या शेतीच्या बांधावर जाऊन पाहणी केली. मात्र अशीही मागणी होते की सर्वात जास्त नुकसान मराठवाड्यामध्ये सर्वात जास्त नुकसान ज्या जिल्ह्यात झालेलं आहे तो म्हणजे नांदेड जिल्हा. नांदेड जिल्ह्यामध्ये जवळपास अडीच लाख हेक्टर क्षेत्रावर हे या पिकांचं नुकसान झालेलं आहे. त्या दरम्यान उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांचे हे हे काम होतं अथवा त्यांचं ते दातृत्व होतं की नांदेड जिल्ह्यातील सुद्धा पीक पाहणी करणं त्यांनी गरजेचं होतं. आज घडीला खासदार अशोक चव्हाण राज्यसभेवर खासदार म्हणून जरी निवडून गेले असतील तर ते सुद्धा त्यांच्या मतदारसंघापुरतं म्हणजे त्यांचा त्यांचा जो भोकर विधानसभा मतदारसंघ आहे त्या मतदारसंघापुरताच त्यांचा पाहणी दौरा आहे. मात्र अख्खा नांदेड जिल्हा जो आहे जो ज्याच्यामध्ये सोळा तालुके आहेत त्यांनी कुठेही भेट दिलेली पाहायला मिळाली नाही. त्यामुळं वेगळा संताप जो आहे तो शेतकरी वर्गात पाहायला मिळतोय.
यावरून असं लक्षात येत आहे धनंजय, धनंजय मगाशी मी बोलताना जरा माझ्या तोंडून एक चुकीच्या महिन्याचा उल्लेख झाला. मी असं मला असं म्हणायला पाहिजे होतं की मराठवाड्यामध्ये जून ते ऑगस्ट दरम्यान रिमझिम पाऊस पडला आणि तो शेती पिकांसाठी खूपच पूरक होता आणि त्यावेळेला धरणं ही कोरडी होती, मला असं म्हणायचं होतं. मुद्दा असा आहे की दोन हजार वीस ला सुद्धा ओला दुष्काळ पडला होता, त्यावेळी कृषी मंत्री दादा भुसे होते. हे सगळे मुद्दे मी जुन्या बातम्यांमध्ये काही वाटत वाचत होतो, त्याच वेळेला एखादा ओला दुष्काळ पडल्यानंतरची जी काही मंत्र्यांची सत्ताधाऱ्यांची वक्तव्य असते त्यावेळी ते उद्धव ठाकरे गटामध्ये म्हणजे त्या त्यांच्या सरकारमध्ये कृषी मंत्री होते आणि त्यावेळी सुद्धा मी त्यांची काही वाक्य तुम्हाला सांगतो दोन हजार वीस ची त्या बातम्यांमधले. या या ठिकाणी मराठवाड्यातच दुष्काळ पडला होता, नुकसानीचा आढावा घेऊन ओला दुष्काळ जाहीर करण्याचा निर्णय सरकार घेणार, त्यावेळेला झाला नव्हता. पंचनामे करून शेतकऱ्यांना सरकार मदत करणार, विमा कंपन्यांना मदतीचे निर्देश दिले जाईल, केंद्र सरकारकडे मदतीचा अहवाल पाठवला जाईल. ढोबळ मानाची ही ढोबळ मानानं ही सगळी वाक्य फेकली जातात सत्ताधाऱ्यांकडून. पण मला हा प्रश्न पडलेला आहे की ज्यावेळी विधानसभा निवडणुकांना आता काही काळ आहे, त्याची घोषणा झालेली नाही, तारखा जाहीर झाल्या नाही, पण सत्ताधारी कधीही त्या तारखांची घोषणा होईल याचं नियोजन करून प्रचाराला लागले आहे, जागा वाटपाच्या संदर्भात चर्चा होत आहे. म्हणजे सत्ता लोकांसाठी मिळवायची असते असं सांगत असताना आणि आम्ही जनतेचं भल भलं करण्यासाठी, जनतेच्या कल्याणासाठी आम्ही सत्तेवर येऊ पाहतोय असं सांगत असताना आणि तेही छाती ठोकपणे जनतेसमोर सांगत असताना सुद्धा प्रत्यक्षात जनता जेव्हा मराठवाड्यातील लाखो शेतकरी जेव्हा अस्मानी संकटात सापडले आहे त्यावेळी मात्र सत्ताधारी, विरोधक, सर्वच नेते मराठवाड्यातले हे एका मंचावर आलेले नाही, ते शेतकऱ्यांच्या पाठीशी नाही, पोकळ वल्गना फक्त सत्ताधारी सुद्धा करतायत असं चित्र आता आपल्याला मराठवाड्यात पाहायला मिळतं.
धनंजय,
निश्चितच, कारण मराठवाड्यातील आपण ज्या सर ज्या पद्धतीनं आपण मांडणी केलेली आहे की खरंच फक्त वल्गना करण्यासाठी राजकारणाचा उपयोग केला जातो, कारण शेतकऱ्याच्या बाजूनं उभं टाकणं गरजेचं आहे. कारण आपण असं म्हणतो की आपला हा देश कृषी प्रधान देश आहे असं बोललं जातं, मात्र खरंच त्या कृषी प्रधान देशातील जो महत्वाचा कणा आहे तो शेतकरी, त्याला मदत करणारी जी यंत्रणा आहे तर ती खरंच कार्यान्वित आहे का आणि ती तितकीच प्रभावी आहे का हे तपासणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. कारण आपण आरोप प्रत्यारोपाचं राजकारण सोडून या देशाचा कणा असणाऱ्या शेतकऱ्यांना खरंच आधार देणं निश्चितच गरजेचं आहे. कारण गेल्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये जे काही नैसर्गिक आपदा आली त्या ती तर निश्चितच नैसर्गिक आपदा आलेली आहे, मात्र ज्या पद्धतीनं राजकीय आपदा ह्या लादलेल्या आहेत शेतकऱ्यांवर त्यामुळे सुद्धा मोठं नुकसान झालेलं पाहायला मिळतंय. ज्यामध्ये पीक विम्याचं पीक विम्याचा न मिळणारा मोबदला, पीक विमा कंपनीकडून मोठ्या प्रमाणामध्ये जे काही पीक विम्याची रक्कम आहे ती भरल्या जाते, मात्र मिळणारा मोबदला हा काही टक्क्यामध्ये असतो.
अगदी
जसं या वर्षीची टक्केवारी जर काढली तर एकोणीस ते तेवीस टक्क्यामध्ये त्याचा मोबदला मिळालेला आहे. म्हणजे ज्याचा क्लेम म्हणतो तो क्लेम फार अत्यल्प अत्यल्प मिळत असतो. दुसरी गोष्ट अशी की राष्ट्रीयकृत बँका असो किंवा इतर बँका असो त्यांची चालणारी मनमानी आहे, जी की पीक कर्जाच्या वेळेमध्ये शेतकऱ्यांना येणाऱ्या अडचणी अद्यापही आपण बऱ्याच बातम्या माध्यमावर ऐकत असतो की पीक कर्जासाठी शेतकऱ्यांच्या रांगा लागल्या आहेत, पीक कर्ज न दिल्यामुळे शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहे. ही सुद्धा तितकीच परिस्थिती वाईट असलेली मराठवाडा आणि Maharashtra मध्ये पाहायला मिळते. प्रामुख्यानं मराठवाड्यातला जो शेतकरी आहे तो नगदी पिकं ज्याच्यामध्ये कापूस, सोयाबीन, उडीद, मूग यासारखी पिकं घेत असतो, मात्र त्यांचा जो मेन कणा आहे तो मेन कणा म्हणजेच ही जी पिकं आहेत ती पिकच हातची गेल्यामुळं आता मराठवाड्यातील शेतकऱ्यांना गळाला फास लावण्याव्यतिरिक्त कोणताही पर्याय उरला नाही. ते मी याच्या याच्यामुळे ही गोष्ट बोलतोय, कारण राष्ट्रीयकृत बँकांनी न दिलेलं कर्ज, त्या त्यामध्ये सावकाराकडून घेतलेलं कर्ज, आज काही दिवसापूर्वीच उमरी म्हणजे अर्धापूर तालुक्यातला माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्या विधानसभा मतदारसंघातील अर्धापूर तालुक्यात उमरी या गावामध्ये एका शेतकऱ्यानं सावकाराच्या कर्जापोटी आत्महत्या केलेली आहे, गळफास लावून घेतला, कारण त्याचं व्याज, चक्रवाढ व्याज आणि त्याच्यावरचं व्याज हे मिळून जवळपास पाच लाख रुपयाचे त्याचे पंचवीस लाख रुपये झाले आणि त्याला मृत्यूला कवटाळावं लागलं. ही सत्यता आहे, कारण राष्ट्रीयकृत बँकांनी जर कर्ज दिलं असतं तर शेतकऱ्यावर ती वेळ आलीच नसती. कारण यांचं जे आरोप प्रत्यारोपचं राजकारण आहे, पाच वर्षाला पूर्वी निवडणुका येत होत्या, आपल्याला माहीत असायचं, मात्र गेल्या काही वर्षामध्ये पूर्णतः पाच ते दहा वर्षामध्ये निवडणुकांचंच वातावरण आहे. त्यामुळे या देशातील आणि राज्यातील जी परिस्थिती आहे ती निश्चितच आपल्याला विचार करणारा करायला लावणारी आहे.
अगदी धनंजय, मराठवाड्यातली स्थिती अत्यंत विचित्र झालेली आहे. खूप मोठं संकट शेतकऱ्यांवरती आलेलं आहे आणि दुसरीकडे Maharashtra मध्ये पश्चिम विदर्भात सुद्धा वाशिम, अकोला आणि काही प्रमाणामध्ये बुलढाणा जिल्ह्यात सुद्धा आसमानी संकट शेतकऱ्यांसमोर उभं ठाकलेलं आहे. उभी पिकं पाण्यामध्ये वाहून गेली, अतिवृष्टी अजूनही सुरू आहे. गेल्या दोन दिवसांपासून या जिल्ह्यांमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात पाऊस आल्यामुळे पिकांची नासाडी झाली आणि हजारो हेक्टर शेतीवरील पिकं ही वाहून गेलेली आहे. हे संकट खूप मोठं आहे, पण राजकारण्यांनी सत्तेसाठी राजकारण न करता या प्रसंगी सर्व शासनाचे नियम बाजूला ठेवून शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे, कारण हीच जनता तुम्हाला विधानसभेच्या निवडणुकीत मत देणार आहे. मतांसाठी राजकारण आम्ही करत नाही, आम्ही जनतेच्या भल्यासाठी आणि कल्याणासाठी राजकारण करतो असं टाहो फोडून सांगणाऱ्या राजकारण्यांना वठणीवर जर आणायचं असेल, ते कुठलेही असो, सत्ताधारी असो, विरोधक असो, स्थानिक पातळीवरचं राजकारण करणारे असो, त्यांनी या प्रसंगी शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे आणि सरकारची मदत, प्रशासनाची मदत ही ताबडतोब शेतकऱ्यांना मिळावी यासाठी सततचा पाठपुरावा केल्याशिवाय शेतकरी या संकटातून बाहेर पडणार नाही. धनंजय सोळंके, तुमच्या निमित्तानं खूप वेगवेगळे मराठवाड्यातले अत्यंत ज्वलंत मुद्दे या पीक पाण्याविषयी, आसमानी संकटाविषयी आम्हाला कळू शकले. खूप धन्यवाद. ही चर्चा आपल्याला कशी वाटली आपण कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि तुम्ही Max Maharashtra हे आमचं डिजिटल चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते आवर्जून करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी आपण बेल आयकॉनवर बटन दाबा. तुम्हा प्रेक्षकांचे खूप खूप धन्यवाद.